भंडारा शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या खमाटा टाकळी येथील शेतकऱ्यांनी उपकार्यकारी अभियंता सुनील गिरेपुंजे, विद्युत विभाग भंडारा यांना निवेदन दिले आहे की गेल्या 3 महिन्यांपासून शेतातील मोटारपंपाची लाईट बंद पडत असल्यामुळे शेतात असलेले धानपीक आणि इतर पीक धोक्यात आले आहे. म्हणून विद्युत पुरवठा तात्काळ पुरविण्यात यावा. नवीन पोल बसविणे, विद्युत तारा कसणे हे काम ठेकेदाराला देण्यात आले असून त्या ठेकेदाराने काम बरोबर न केल्यामुळे अनेक शेतातील पोल वाकले असून तारा लोंबकळत आहेत. त्यामुळे स्पार्किंग होऊन सतत लाईट जात असते. अशा बेजबाबदार ठेकेदारावर कारवाई करावी. विद्युत डीपीवर ग्रीप नाही, सर्व्हिस वायर बरोबर नाही, त्यामुळे धोका होतो. अशावेळी लाईनमॅनला फोन केल्यावर फोन उचलत नाही. त्यामुळे अशा निष्काळजी लाईनमॅनवर कारवाई करावी अशी मागणी अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, विष्णुदास लोणारे, नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, कोठीराम पवनकर, शेतकरी अमीन पटेल, अशद शेख, जयंत आसवले, रामेश्वर आसवले, योगेश गायधने, पांडुरंग भेदे आणि इतर शेतकऱ्यांनी निवेदन देऊन मागणी केली. तसेच विद्युत पुरवठा बरोबर न झाल्यास आणि शेतातील पीक गेल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करू असे अधिकाऱ्यांना सांगण्यात आले आहे.